जय योगेश्वर कृषी सेवा केंद्रात गुणवत्तापूर्ण बी बियाणांची विक्री, शेतकऱ्यांचा विश्वास वाढला. निफाड तालुक्यातील दिंडोरी तालुक्यातील जय योगेश्वर कृषी सेवा क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी विश्वासार्ह केंद्र ठरत आहे. या केंद्राचे संचालक संतोष गंगाधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना उच्च प्रतीची बी बियाणे, खते व आधुनिक शेतीसाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून दिली जाते. या केंद्रात मिळणाऱ्या बी बियाणांमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात लक्षणीय वाढ झाली असून परिसरातील अनेक शेतकरी आता नियमितपणे या केंद्राची भेट घेतात. विविध पिकांसाठी प्रमाणित व चाचणी झालेली बियाणे येथे विक्रीस उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांचा विश्वास वाढत चाललेला आहे.
नमस्कार, मी संतोष गंगाधर पाटील, राहणार निळवंडी, तालुका दिंडोरी. दिंडोरी येथे आमचे जय योगेश्वर कृषी सेवा केंद्र या नावाने दुकान असून साधारणपणे दोन हजार सात साली आम्ही हे दुकान सुरू केलेले आहे आणि आता आजतागायत दोन हजार पंचवीस प पर्यंत आज आज रोजी आमच्या दुकानाला अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही रासायनिक खते तसेच कीटकनाशके इत्यादींचा होलसेल तसेच रिटेल असा व्यवसाय करत असतो आणि अतिशय उच्च प्रतीचे रासायनिक खते असतील, लिक्विड खते असतील, तसेच कीटकनाशके असतील तर असे शेतकऱ्यांना देत असतो. आणि मागच्या सतरा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याकडनं आम्हाला तक्रार प्राप्त झाली नाही. हेच खरं तर आमच्या फर्मचं आणि आमच्या जो काही आम्ही व्यवसाय करतो त्याचं खऱ्या अर्थाने सार्थक ठरलं आहे. एकही सिंगल कंप्लेंट आम्हाला मागच्या अठरा वर्षामध्ये मिळाली नाही आणि म्हणून शेतकऱ्यांचं संपूर्ण समाधान हेच आमच्या फर्मचं उद्दिष्ट आहे. आणि शेतकरी आनंदी असावा आणि तो अन्नदाता आहे, त्याच्याबरोबर आमचाही व्यवसाय चालावा हाच आमचा प्रामाणिक हेतू आहे. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.